नमस्कार, मी गौरी किरण आणि मम मराठीच्या या भागात तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, दादा कोंडके हे व्यक्तिमत्व maharashtra त कुणाला माहिती नाही अशी एकही व्यक्ती सापडणार नाही, हो ना? म्हणूनच तर दादा कोंडकेंविषयी काही जुजबी प्रश्न मी आज लोकांना विचारणार आहे आणि माझ्यासोबत काही मित्रमंडळी आहेतच, त्यांना विचारूया. तू दादा कोंडकेंचा कुठला सिनेमा बघितलास?
नाही.
तुला माहिती आहे दादा कोंडकेंचा एखादा सिनेमा? नाही माहिती. तुमच्यापैकी कोणाला दादा कोंडकेंचा एखादा सिनेमा माहिती आहे? एखादं गाणं आठवतंय का दादा कोंडकेंचं?
नाही.
एक पण नाही? तुला?
नाही.
गंगू तारुण्य तुझं बेफाम, हा, माणसा परीस मेंढर बरी. अजून मोठ्या मंडळींपैकी विचारूया कुणाला माहितीये का? काका इकडे या ना. तुम्हाला माहितीये का पांडू हवालदार व्यतिरिक्त आणखीन कुठला सिनेमा?
तोच नवरा पाहिजे.
बरं, अजून?
राम राम गंगाराम,
बरं,
आंधळा मारतो डोळा,
अरे वा. माझा प्रश्न खरं तर असा आहे दादा कोंडकेंबद्दल की त्यांचा पहिला सिनेमा, ज्या सिनेमाने त्यांनी आपली कारकीर्द सुरू केली, तो सिनेमा माहितीये का तुम्हाला?
तांबडी माती.
अरे वा, बरोबर उत्तर आहे. तुमचं नाव?
रमेश पवार.
रमेश पवार. बरं, पुढचा प्रश्न मी विचारते, दादा कोंडकेंचं संपूर्ण नाव माहितीये का तुम्हाला? दादा जरी आपण त्यांना म्हणत असलो तरी त्यांचं एक नाव होतं, पाळण्यातलं नाव जे आपण म्हणतो.
नाही.
नाही माहिती?
नाही.
पण तरीही दादा कोंडकेंचा पहिला सिनेमा तांबडी माती हे उत्तर यांनी बरोबर दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.